आहे. आणि म्हणून राजकीयदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आमचा हा बदल झाला. आणि या बदलाचा परिणाम काय झाला तर कालपर्यंत आम्हाला आमच्या दोन वेळच्या जेवणाची व्यवस्था व्हायची नाही आणि मग आमचा आर्थिक स्तर खूप खाली गेलेला होता. तो आर्थिक स्तर आमचा राजकीयदृष्ट्या निर्माण झाला, शैक्षणिकदृष्ट्या आम्ही सक्षम झालो आणि सामाजिकदृष्ट्या आम्हाला एक प्रतिष्ठा मिळाली. आणि त्यायोगे मग आम्हाला आमचा आर्थिक स्तर उंचावता आला. आमचे अनेक आमच्या अनेक पिढ्या त्या नोकऱ्यांमध्ये गेल्या, नोकऱ्यांमध्ये गेल्या, पैसा मिळायला लागला, पैसा मिळायला लागला, शिक्षण मिळायला लागलं, आर्थिक स्तर उंचावला आणि मग आता आम्ही माडी आणि गाडी या याच्यामध्ये वावरायला लागलो. आणि ही खरं म्हणजे धम्मक्रांतीची बीज आहे. बरेच जण म्हणतात की धम बाबासाहेबांनी एका रात्रीतला असा कोणता बदल घडवून आणला. निश्चितपणे तो एका रात्रीतला बदल नाही, पण डॉक्टर बाबासाहेबांच्या हाक्याला ओ देणारी त्यावेळची आमची अशिक्षित मंडळी, ज्यावेळेस आमच्या आजा पंजा जो अशिक्षित होता, अंगठे टेकणारा होता, त्या माणसाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या हाकेला ओ दिला. आणि त्या हाकेला ओ दिल्यामुळे काय झालं तर आम्ही जी गावाकुसाबाहेरची कामं होती ती एका क्षणार्धात सोडली. त्या त्यावेळेच्या माणसांनी केलेला तो त्याग आहे की त्यांनी दीड दीड महिना, दोन दोन महिने उपाशी राहिले की ते काम केलं नाही, पण एक काम त्यांनी आवर्जून केलं की जे काम करायला आता आम्ही सुशिक्षित म्हणवणारे सुद्धा विसरतो, ते एक काम त्या आमच्या अशिक्षित आजा पंजानी सगळ्यात महत्त्वाचं केलं. ते म्हणजे त्यावेळचा प्रत्येक त्यांचा जो मुलगा असेल, मुलगी असेल, त्याला शिक्षित करण्याचं काम त्या आमच्या आजा पंजानी केलं. आणि त्या आजा पंजानी ते केलेल्या कामाची जी पावती आहे ती आज आपल्याला निश्चित रूपाने पाहायला मिळते. ही त्या धम्मक्रांतीतला बदल आहे की त्या एका दिवसातला बदल काय, तर त्या एका दिवसानं आम्हाला राजकीय प्रतिष्ठा प्राप्त करून दिली, त्या एका दिवसानं आम्हाला सामाजिक प्रतिष्ठा, पतप्रतिष्ठा प्राप्त करून दिली, त्या एका दिवसानं आम्हाला शैक्षणिकदृष्ट्या उच्च विद्याविभूषित इथपर्यंत नेऊन सोडलं, त्या एका दिवसानं आम्हाला आर्थिकदृष्ट्या विचारात घेतलं तर काल आमची दमडीची कमाई नसताना आज आमचे बँक बॅलन्स पाहिले तर लोकांना भोड येईल इथपर्यंतचे बँक बॅलन्स आमच्या लोकांचे आहेत. मला वाटतं त्या एका दिवसाची ती क्रांती आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नुसत्या साध्या सुध्या धम्मात टाकलं नाही, तर ज्या धम्मामध्ये राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक हे स्तर एकाच स्तरावर येऊन थांबतात, समान स्तर होतो, म्हणजे संधीची समानता प्राप्त करून दिली. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आमच्यासाठी लिहिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी खूप मोठ्या तरतुदी करून ठेवल्या आणि संविधानाच्या माध्यमातून न्याय न्याय, बंधुता, समता, स्वातंत्र्य या सगळ्या गोष्टी बहाल केल्या. आणि त्याचा परिणाम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्म स्वीकारला. धम्म स्वीकारल्यानंतर जे संविधान त्याच्या आधी लिहिलं त्या संविधानामध्ये केलेल्या तरतुदी आणि या साऱ्यांचा परिपाक मग आज आपल्याला पाहायला मिळतो. जरी या धम्मक्रांतीने एवढी मोठी उचल खाल्ली असेल, एवढी एवढं मोठं योगदान आपल्याला दिलं असेल, इतका मोठा समाज बदलला असेल, तरीसुद्धा अजूनही आपण गावकुसाबाहेर किंवा गावखेड्यामध्ये गेलेत तर फारशी परिस्थिती बदललेली नाही आणि ती बदललेली परिस्थिती बदलायचा प्रयत्न हा कोणी दुसरा तिसरा येऊन करणार नाही, तर तो बदल करण्यासाठी मला वाटतं आपल्यातलेच आपण काही जी थोडीफार धडपड करतो, ही धडपड करणाऱ्यांची संख्या जर वाढवली, मला वाटतं आपण दोन चार पाच धडपड करतो, आणखी अजून दोन चार पाच येऊन ती धडपड करायला लागलेत तर मग निश्चितपणाने एक मोठा बदल आपल्याला आणखी लक्षात लक्षात येण्याजोगा बदल आपल्याला निर्माण करता येईल. आणि हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांच्या धम्मक्रांतीचं देणं असेल. मी विस्तारात याच्यासाठी बोललो नाही कारण आपण सगळेजण त्याचे अभ्यासक आहात आणि त्याच्यामुळे याच्या विस्तारात बोलण्यापेक्षा काय काय बदल झालेत एवढं जरी बोललं तरी मला वाटतं ते परिपूर्ण असेल. आपण सगळेजण अभ्यासक आहात. हाच विषय आपल्याला जेव्हा बाहेर मांडायचा असेल तेव्हा तो अतिशय खोलवर तो मांडता येईल आणि म्हणून मी आपला अधिक वेळ या ठिकाणी घेता न घेता की सामाजिक शैक्षणिक दृष्ट्या पतप्रति.